अतिशय गरीब कुटुंबातील हालाकीची परिस्थिती असलेला, मंदिरातील नैवेद्य नारळ खाऊन आयुष्य जगणारा गोलीगत Suraj Chavan हा यंदाच्या बिग बॉस मराठी सीझन फाईव्हचा विजेता ठरलाय. कधीही वाटलं नव्हतं हा तळागाळातील युवक या उंचीवर जाऊन महाराष्ट्रात स्वतःचं नाव मोठं करेल, परंतु Suraj Chavan याने ते सिद्ध केलंय. यातून एक गोष्ट शिकायला मिळते की कुणालाही कमी समजायचं नाही, प्रत्येकजण आपापल्या जागेवर बापच असतो. Suraj Chavan यांना बिग बॉस मराठीची ट्रॉफी व पी एन जी ज्वेलर्सकडून दहा लाख आणि कलर्स मराठीकडून चौदा लाख साठ हजार रुपये कॅश प्राईज विजेतेपद म्हणून मिळाल्याबद्दल गोलीगत झापुक झुपूक सर्वीकडून शुभेच्छा मिळत आहेत. तुम्हाला काय वाटतं सूरजच्या यशाबद्दल ते कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा.